देशभरात श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त विविध ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येतोय. आकर्षक दहीहंडी आणि ती फोडण्यासाठी सज्ज झालेले विविध मंडळांचे गोविंदा पथक आणि त्यावर लावलेली हजारो रुपयांची बक्षिसं, अनेक तारे तारकांची, रील स्टार यांची उपस्थिती पाहायला मिळते. अगदी त्याच पद्धतीनं युवासेना दहीहंडी उत्सव पंढरपूर तालुक्यातील रोपळे या गावात मोठ्या उत्साहात पार पडला. श्री सोमनाथ शिवाजी लोखंडे युवा उद्योजक यांच्याकडून युवासेना दहीहंडी उत्सवासाठी 31,000 रुपयांचं रोख पारितोषिक व सन्मानचिन्ह गोविंदा पथकांना देण्यात आलं. या सदर कार्यक्रमाचा आयोजक रोपळे गावचे सुपुत्र व शिवसेना पक्षाचे व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे युवासेना तालुकाध्यक्ष महादेव काका भोसले व मित्रपरिवार यांच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं होतं. तत्पूर्वी पंढरपूर तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्वात मोठी दहीहंडी उत्सव रोपळे गावात मोठ्या थाटामाटात दहीहंडी उत्सव संपन्न झाला. यावेळी रोपळे गावातील विविध पक्षातील मान्यवर, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.